लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 13 नोव्हेंबरच्या भागामध्ये फायनली कलाने खूप मोठी युक्ती केली आणि उष्टी हळदीच्या डब्यामधून आता तिने बरोबर अद्वैतपर्यंत कारस्थानं पोहोचवणारी चिठ्ठी आता लिहिलेली आहे किंवा चिठ्ठी पाठवलेली आहे. आणि या सगळ्यामुळे आता अद्वैतला घरामध्ये काय चाललंय, प्रॉपर्टीच्या पेपरच्या बद्दलचं काय डील आहे, सगळं सगळं समजलेलं आहे. आणि काय घडले सविस्तर पाहू. इकडे आता अद्वैत खाली आलेला आहे आणि मेहंदीचा प्रोग्राम चालू आहे. सगळेजण मेहंदी काढतायत आणि त्यावेळेला मग आता सरोज सांगायला लागते, ये अद्वैत, शकुनाची मेहंदी काढून घे. यावरती अद्वैत म्हणतो, नको नको मेहंदी आणि मी कुठे, ते तर तुमच्या बायकांचे प्रोग्राम आहेत. त्यावरती मग आता सरोज म्हणते, अरे असं नसतं, शकुनाची मेहंदी काढायची असते, चल बस. असं म्हणत अद्वैतला मेहंदी काढण्यासाठी बोलवलं जातं किंवा मेहंदी काढण्यासाठी बसवलं जातं. आणि त्याच वेळेला अद्वैतच्या हातावरती मेहंदी काढत असताना आबा सांगतात, नाही हा, असं नाही घ्यायचंय, नाव घ्यायचंय, नाव घेतल्याशिवाय मेहंदी काही काढता येणार नाहीये. मग अद्वैत छानपैकी आता नाव घेतो आणि त्यानंतर मेहंदी काढायला आता इकडे सुरुवात होते. अद्वैतने नाव घेतलेलं असतं आणि त्यानंतर इकडे आपल्याला दाखवलं जातं की कलाच्या घरी सुद्धा छानपैकी मेहंदीचा कार्यक्रम चालू आहे. आणि इकडे तोपर्यंत आता राहुलला रोहिणी सांगते, टेन्शन घेऊ नकोस, मी कलाची सगळी चौकशी केली, मी कलाच्या घरी गेले होते. खरं तर कलाच्या घरी गेल्यावरती मला आता दोन गोष्टी समजलेल्या आहेत. सगळ्यात महत्त्वाची पहिली गोष्ट म्हणजे तिला आपल्याबद्दल बाकी काही कळलं नाही, म्हणजे तिने बाकी काही पाहिलं नाही, तिने आपल्या दोघांना एकत्रितरित्या पाहिलं होतं, बस इतकंच काय ते, बाकी तिला काही म्हणजे तिने पाहिलंय असं मला वाटत नाहीये. त्यानंतर राहुल म्हणतो, मग ही आपल्यासाठी आनंदाचीच गोष्ट आहे. त्यावरती ती सांगते, हो, जरी आनंदाची गोष्ट आपल्यासाठी असली ना तरी सुद्धा आता आपण बेसावध राहून चालणार नाहीये, सावध रीतीने पुढचा जो काही प्रोग्राम आहे तो आपल्याला करायला पाहिजे. तरी सुद्धा आपल्याला अद्वैत आणि या सगळ्यांच्या आजूबाजूला राहायला पाहिजे, जेणेकरून उगाचच कलाने काही ही सुद्धा छोटीशी गोष्ट सांगितली तर आपल्यावरती डाऊट यायला नको. त्यावरती मग आता लगेचच राहुल सांगायला लागतो, हो मम्मा, जोपर्यंत अद्वैतची सही होऊन एकदा प्रॉपर्टी आपल्या नावावरती होत नाहीये तोपर्यंत आपण जरा सावध पवित्राच घेतला पाहिजे. बरं, हे सगळं झाल्यावरती मग तोपर्यंत आता इकडे रोहिणी येते आणि ती आता यांच्या आजूबाजूलाच राहणार असते, जेणेकरून त्यांच्या आजूबाजूला राहून आता लक्ष सुद्धा ठेवता येईल. हे म्हटल्यावरती लगेचच रोहिणी बाजूला येते. इकडे कलाच्या इथे मेहंदी चालू असते आणि त्यानंतर मेहंदीमध्ये अद्वैतचं नाव लिहायचं म्हणून कलाला सगळे चिडवत असतात. आणि त्यावरती लगेचच कला सांगते, इथे छोटंसं जागा ठेव, तिथे आता मी नाव लिहीन. त्यावरती मग आता काजल सांगायला लागते, काय ग हातावरती नाव काय लिहिशील, चांदेकर की अद्वैत? यावरती ती मेहंदी काढणारी मुलगी म्हणते, नाही नाही, असं आडनाव वगैरे नाही हलीत, नावच लिहिलं जातं. यावरती आता इकडे काजल सांगते, अगं आमचं प्रकरण जरासं वेगळं आहे, म्हणजे माहिती आहे का आमच्या प्रकरणामध्ये जरासं ती चांदेकरच म्हणते ना. यावरती कला सांगते, हे बघ इथे लिही, इथे नाव लिहायचं आहे. असं म्हणत कला ते जागा सोडायला सांगते आणि स्वतः नाव लिहिण्यासाठी कला आता प्रयत्न करायला लागते किंवा स्वतः नाव लिहिण्याचा ठरवते. बरं, हे सगळं चालू असताना लगेचच इकडे चिडलेली असते संगीता, नाव लिहायचं नाही, नाव लिहायचं नाही, अजिबात नाव लिहायचं नाही. आता संगीता हे सगळं का बोलते कुणालाच काही कळत नाही. इकडे आता अद्वैतच्या हातावरती छानपैकी बदामामध्ये नाव लिहिलं जातं कलाचं आणि अद्वैत खूपच खुश झालेला आहे. प्रेक्षकांनो, सगळेच जण छानपैकी मेहंदी काढतायत, अद्वैत नाव घेतय. आबा सांगतात, माहिती आहे का मुलींच्या हातावरती मेहंदी रंगली ना की मुलांचं प्रेम जास्त असं असं म्हणतात. यावरती अद्वैत म्हणतो, मग आबा हेच मुलांना पण लागू होतं ना की त्यांच्या हातावरची मेहंदी रंगली तर बायकोचं प्रेम जास्त आहे, माझ्या हातावरची मेहंदी 100% रंगणार असं आता अद्वैत म्हणत आहे. बरं, हे सगळं चालू असताना आबा पण त्याची थट्टा मस्करी करतायत आणि सगळे गमती गमतीमध्ये चालू आहे. इकडे आता कलाला सांगितलं जातं, संगीता सांगते, हे बघ मेहंदी म्हणजे नाव काढायचं नाही. कला म्हणते, आई अगं काय झालं, तू असं का म्हणतेस? यावरती संगीता सांगायला लागते, अगं म्हणजे असंच नाव काढायचं नाही, त्याच्यामध्ये उखाणा घ्यायचा असतो, आधी उखाण्यात नाव घे आणि मग नाव काढ. आता सगळे हसायला लागतात, हो हो कला, उखाण्यात नाव घे, पहिलं उखाण्यात नाव घे. मग कला आता भला मोठा प्रेक्षकांना उखाणा घेते आणि सुंदरसा उखाणा ज्याच्यामध्ये सासर माहेर या सगळ्यांना आता गुंफून कला सुंदर उखाणा घेत त्याच्यामध्ये अद्वैतचं नाव सुद्धा घेते. खूप छान पद्धतीने हे सगळं चालू असतं आणि मेहंदीचा प्रोग्राम रंगत आलेला असतो, सगळेजण एन्जॉय करत असतात. तोपर्यंत आता इकडे कला विचार कर रात्रीच्या वेळेला की चांदोबा बघितलंस का माझ्या हाताची मेहंदी रंगले, मला माहिती आहे चांदोबा तू माझी मेहंदी बघायला येणारच असं म्हणत ती आपल्या चंद्राकडे पाहती आहे. त्याचबरोबर अद्वैत सोबत गप्पा सुद्धा मारतीये, बघ बघ तुझं माझ्यावरती किती प्रेम आहे म्हणून ही मेहंदी रंगलेली आहे ना असं म्हणत ती आता ते पाहायला लागते आणि ती मेहंदी चंद्राला म्हणजेच आपल्या चांदोबाला दाखवायला लागते. बरं, हे सगळं होत असताना इकडे आता अद्वैत पण तो चंद्र पाहत असतो आणि खरंच खरे हा आजचा चंद्र अजून उद्याचा एक दिवस की आपण आता एकत्रितपणे येणार आहोत असं आता तो बोलत असतो. आणि तुला माहितीये का खरे, आज तुझ्या नावाची मी मेहंदी काढले आणि मला 100% खात्री आहे की ती मेहंदी रंगणार म्हणजे रंगणार असं म्हणत तो गप्पा मारतोय. इकडे कला गप्पा मारते, दोघं आता चंद्राकडे मिळून गप्पा मारतायत आणि कधी एकदा या विरहाच्या सगळ्या आता दिवस रात्र संपतायत आणि आपण एकत्र येतोय असं त्यांना झालेलं आहे. आणि त्यानंतर अद्वैत म्हणतो, खरं तर तू मला पूर्णपणे खरे बदलून टाकलेलं आहेस, म्हणजे कसा होतो मी, काय होतो मी, आणि त्यानंतर तू माझ्या आयुष्यामध्ये आलीस आणि पूर्णपणे मी बदललोय. यावरती कला सांगते, खरंच चांदेकर तू माझ्या आयुष्यामध्ये आलास आणि मी पूर्णपणे आयुष्यामध्ये अंतर्बाह्य बदलून गेलेली आहे आणि माझ्या हातावरची मेहंदी ही पूर्णपणे रंगणार आहे याची मला खात्री आहे. दोघं जण चंद्राकडे बघतायत आणि त्यानंतर ती मेहंदीची रात्र आता अशी संपून गेलेली आहे. दुसरा दिवस उजाडलाय तो म्हणजे हळदीचा आणि त्याच्या पुढच्या दिवशी लग्न आहे. आबा म्हणतात, झाली का हळदीची तयारी, चला चला नवरदेवाला वगैरे बोलवा, हळद लावून घ्यायची आहे ना. त्यानंतर मग आता इकडे सरोजला हळद लावण्याचा पहिला मान दिला जातो आणि वरमाई लगेचच आता अद्वैतला पाटावरती बसवते. पाटावरती बसवल्यावरती ती आता अद्वैतला हळद लावते. इकडे सोहम फोटो क्लिक्स करतोय, मध्येच आता अद्वैतला चिडवतोय हे सगळं चालू असताना तोपर्यंत मग आता सरोज हळद लावते आणि ती सांगते, हळदीसारखं पवित्र तुमचं नातं छानपैकी सुरू होऊ दे, तुमच्या नात्याला कुणा कुणाची दृष्ट नको लागू दे, छानपैकी तुमच्या नात्याचं पावित्र्य जपलं जाऊ दे, असं म्हणत ते आता काकण बाशिंग बांधते, हळद लावते. अद्वैत सुद्धा हे सगळं एन्जॉय करत असतो. औक्षण करून मग ती हळद लावायला सुरुवात करते. आता सरोजने हळद लावायला सुरुवात केल्यावरती एक एक करत घरातली सगळी मंडळी हळद लावत असतात. इकडे आता खऱ्यांच्या घरी सुद्धा तेच चालू असतं, हळदीचा प्रोग्राम, उष्टी हळद या सगळ्या गोष्टी आता चालू असतात. आणि त्याच वेळेला संगीता सांगत असते, बाहेर बघ काय तयारी राहिले का? यावरती काजल म्हणते, नाही आई, सगळी तयारी झाली. संगीता म्हणते, तुला जेवढं बघायला सांगितलं तेवढं बघ, जास्त पुढे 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 बोलू नको. यावरती ती म्हणते, अगं केले सगळी तयारी. संगीता ओरड, गुरुजींना बाहेर काय हवंय ते बघ, तुला सांगते तरी इथंच बसले, जा लवकर. आणि मग ती तिला बाहेर पेटाळते. आणि त्यानंतर मग आता संगीता म्हणते, एक काम ह्यांना कुणाला धड होणार नाही, पाट ठेव म्हटलं, रांगोळी काढ तिकडे आणि आता हळदीची तयारी कर. इकडे तोपर्यंत सरोजची हळद लावून झालेली आहे आणि ती सांगत आहे, आता तुझी उष्टी हळद जाणार आहे ती म्हणजे कलाकडे, तू लावलेली उष्टी हळद कलाकडे घेऊन मी जाणार आहे. आता तोपर्यंत विचार करायला लागते लगेचच रोहिणी की ही सरोज वहिनी तिकडे गेली आणि सरोज वहिनी तिकडे गेल्यावर ती कलाला एकांतामध्ये भेटली आणि कलाने जर हिला काही सांगितलं तर नाही नाही, मला आता कोणत्याही प्रकारची रिस्क घेऊन चालणार नाहीये, काहीही झालं तरी मला सुद्धा सरोज वहिनीच्या सोबत जायला पाहिजे, नाहीतर उगाचच काहीतरी गडबड होऊ शकते, असा विचार रोहिणी करते. आणि ज्या वेळेला हळद लावून झाल्यावरती आबा सांगायला लागतात की चला चला, अद्वैतची उष्टी हळद घेऊन आता कोण निघतंय कलाकडे जायला, असं म्हटल्यावरती लगेचच आता इकडे सरोज म्हणते, हो आबा, मी तेच त्याला सांगते आहे की मी हळद घेऊन कलाकडे चालले. त्यावरती मग आता रोहिणी लगेचच सांगायला लागते, नाही नाही, मी सुद्धा चालले बरं का आबा, मी सुद्धा कलाकडे उष्टी हळद घेऊन जाणार आहे, असं म्हणत ती आता मुद्दामच त्यांच्यासोबत जायला निघते, जेणेकरून काहीही झालं तरी सुद्धा तिकडे काय गोष्टी घडतायत किंवा तिकडे या सगळ्यामध्ये काय घडतंय हे सगळं पाहता येईल. असं म्हटल्यावरती आता इकडे हळद लागून झालेली आहे, कलाच्या घरी हळदीचा प्रोग्राम चालू आहे आणि त्याचबरोबर सरोज सांगते, हे बघ अद्वैत, आणि तुझी उष्टी हळद लागली ना कीच खऱ्या अर्थाने कला आता हळद लावायला सुरुवात करू शकते. अशा गप्पा गोष्टी चाललेल्या आहेत आणि त्याच वेळेला हळदीचा डबा घेऊन आता ती निघालेली आहे. मग तोपर्यंत रोहिणी तिच्या पाठोपाठ निघते आणि ती विचार करते, काहीही झालं तरी मला कोणतीही रिस्क आता घ्यायचीच नाहीये, कारण जर का काहीतरी गडबड झाली तर केलेला सगळा प्लॅन फ्लॉप जाईल आणि आत्तापर्यंत केलेल्या सगळ्या सह्या पण फुकट जातील आणि मग काही कसलाच कशाला उपयोग राहणार नाही, असा ते विचार करायला लागते. बरं, हे सगळं चालू असताना मग आता बाकी सगळेजण हळद लावतायत, पण तोपर्यंत अद्वैतची उष्टी हळद गेलेली आता इकडे अद्वैतची उष्टी हळद घेऊन गेलेली लगेचच सरोज असते. इकडे कलाला हळद लावण्यासाठी सुद्धा बोलवलं जातं आणि त्यावेळेला कला विचार करत असते, काय करू, म्हणजे काय करू, मला कळतच नाहीये की चांदेकरपर्यंत कसं पोहोचवू की कोणत्याही पेपरवरती सही करू नकोस. आणि तिला कळत नाहीये की इथून तर मला कुणीच सोडणार नाहीये की अद्वैतला सांगण्यासाठी, मग काय करू काय करू, तिला काही कळतच नसतं आणि ती विचार करून करून पूर्णपणे थकून जाते. त्याच वेळेला तिला आता एक युक्ती सुचते. ज्या वेळेला संगीता सगळ्यांना सांगत असते, चला चला आता जावई बापूंकडची उष्टी हळद येईल आणि मग जावई बापूंकडची उष्टी हळद आल्यावरती मग आपण कलेची हळद तिकडे पाठवून द्यायची आहे. आता कला हे बघायला लागते आणि कला विचार करायला लागते, अरे वा, ही तर माझ्यासाठी खूपच चांगली संधी आहे. म्हणजे आता ज्या वेळेला चांदेकरची हळद येईल त्यावेळेला चांदेकरच्या हळदीमध्ये मी आता ती चिठ्ठी लिहून पाठवू का आणि त्या चिठ्ठीमध्ये लिहून टाकू का की म्हणजे हे सगळं जे मला लिहायचं आहे ते, असा कला विचार करायला लागते आणि तिच्या डोक्यामध्ये तेच असतं. आणि त्यामुळे ती आता इकडे सांगत असते तिला काजल, अगं ताई स्माईल कर स्माईल कर, पण तिचं काही लक्ष नाहीये. आणि त्याच वेळेला आता इकडे संगीता येते, संगीता तिला हळद लावते, छानपैकी हळदीचा प्रोग्राम चालू आहे, कला लाजत आहे. आणि त्यानंतर आता इकडे तिच्या डोक्यात फक्त एकच विचार आहे की मला ही चिठ्ठी पोहोचवायची आहे, कारण कोणत्याही आता पेपरवरती जर सह्या होणार असतील तर त्या चांदेकर थांबवेल, त्यामुळे तिचं हळदीत लक्ष कमी आणि चिठ्ठी कशी पोहोचवू याच्याकडे लक्ष जास्त आहे. आता उष्टी हळद लावून झाल्यावरती तो डबा पुन्हा घरी जाणार असतो हे माहिती असतं आणि त्याच्यामध्ये काहीतरी देण्याची प्रथा आहे. कला आता तिकडे येते आणि त्यानंतर त्याच्यामध्ये जे काही द्यायचं आहे ते भरण्याचं काम तर तिचं चालू आहे, पण तिचं काम मुळात हे चालू आहे की तिला चिठ्ठी लिहायची आहे आणि ती चिठ्ठी लिहिण्यासाठी बसते. त्या चिठ्ठीमध्ये ती आता लिहिते की चांदेकर, त्या दिवशी मी दोघांना तिकडे पाहिलं, म्हणजे राहुल आणि रोहिणी मॅडम या दोघांना मी तिकडे पाहिलेलं आहे आणि ते दोघं जण वकिलासोबत काहीतरी बोलत होते. ते काय बोलत होते, कसे बोलत होते याच्याबद्दल मला काही माहीत नाहीये, पण ते कोणत्या तरी चिठ्ठीबद्दल म्हणजे ते कोणत्या तरी पेपरवरती सही घेण्याच्या बद्दल आता बोलत होते. तर मला असं वाटते की त्यांनी तुला जर का कोणत्या पेपरवरती सही करायला सांगितली तर प्लीज तू त्या पेपरवरती सही करू नको. तोपर्यंत डबा घेऊन आता सगळेजण आलेले आहेत. डबा घेऊन आल्यावरती सरोज सांगते, हे काय खऱ्यांच्या घरून डबा आलाय. आणि त्यानंतर अद्वैत म्हणतो बघू बघू. अद्वैतला खूपच आता उत्सुकता असते की खरेने माझ्यासाठी काही पाठवलंय का, काही पाठवलंय का. आणि त्यासाठी लगेचच आता इकडे तो डबा उघडतो आणि तो म्हणतो मला वाटलंच होतं की काहीतरी माझ्यासाठी पाठवलं असणारच आहे, असं म्हणत तो आता ताबडतोब तो डबा खोलतो. डबा खोलल्यावरती तो म्हणतो हे काय चिठ्ठी पाठवले माझ्यासाठी, चिठ्ठी, असं म्हणत ताबडतोब तो आता ती चिठ्ठी उघडतो. चिठ्ठी उघडल्यावरती इकडे आता चांगलीच गडबडलेली आहे रोहिणी. नक्की कलाने काय लिहिलंय काय नाही याच्याबद्दल तिला काही कळत नाहीये. आणि अद्वैतने प्रेक्षकांनो चिठ्ठी उघडल्यावरती रागारागात जळजळीत कटाक्ष त्याने आता रोहिणीकडे टाकलेला आहे. रोहिणीकडे कटाक्ष टाकल्यावरती तो आता तिच्याकडे पाहतोय आणि त्याच वेळेला मग आता रोहिणी गडबडले. नक्की अद्वैतच्या समोर आता काय सत्य आलेलं आहे, नक्की अद्वैतला काय समजलंय आणि रोहिणीच्या बद्दलचं जे काही सत्य आहे ते सत्य समोर आल्यावरती मग आता अद्वैत पेपरवरती सह्या करणार का किंवा पेपरवरती सह्या करण्यासाठी का नकार देणार, नक्की काय घडणार आहे हे सगळं येणाऱ्या भागातच कळणार.